नमस्कार, welcome to my channel. आपल्याकडे सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये उडदाच्या डाळीचे वडे खास करून बनविले जातात. आता हे वडे बऱ्यापैकी काय होतं की आपण पाणी वगैरे घालून जेव्हा त्याला वाटण तयार करतो तर हे पातळ होते किंवा वाटता येत नाही किंवा ते वडे व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून काय करायचं तर त्यासाठी मी इथे एक वाटी सालासकट उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही 4 तास भिजवून घेतली. त्यानंतर त्याला असं चोळून त्याची सालं काढून घेतली आहे. शक्य तितके काढून घ्यायचे, बाकी राहिले तरी चालतात कारण फ्लेवर खूप छान येतो त्यांना. त्यानंतर पाणी निथरण्यासाठी एका चाळणीत ठेवायचं. त्यानंतर आपण इथे जवळपास 1 इंचभर अद्रक घ्यायची, चवीनुसार हिरवी मिरची, जिरं आणि हळद घालून त्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून आपल्याला मिक्सरला याला पाणी न घालता वाटून घ्यायचे. यानं काय होईल की डाळ ही पाणी सोडणार नाही किंवा डाळीचं जे बॅटर राहील ना ते घट्ट राहील. अशा पद्धतीचं शक्य झाल्यास तुम्ही पाट्या वरवंट्यावर वाटलं तरी चालते, पण आता तेवढा वेळ नसतो कारण या दिवशी खूप स्वयंपाक करायचा असतो. त्यामुळे पाणी न घालता थोडं थोडं डाळ घेऊन अशी मिक्सरला बारीक वाटता येते व्यवस्थित. त्यानंतर आता इथं भरपूर असा आपण कढीपत्ता घेऊया आणि तोसुद्धा असा बारीक बारीक कापून घालायचा आहे. खूप सुंदर फ्लेवर येतो यांना. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी थोडासा यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. आपण चवीनुसार काळी मिरी पावडर घालूया थोडीशी. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचे. आता काय झालं की आपण थोडंसं त्यामध्ये मीठ घातल्यामुळं हे बॅटर सैलसर झालेलं आहे. त्यासाठी त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घालायचं आहे, फक्त 1 चमचा. तुम्ही बेसन किंवा ज्वारीचं पीठ घालसाल तर आपला वडा हा चिवी होईल, त्यामुळे ज्वारीचंच पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ घातल्याने हा वडा जो असतो तो असा खुसखुशीत होतो. आता प्लास्टिक शीटला एक थोडंसं पाणी लावायचं आणि त्यावर हा वडा आपल्याला व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. हा वडा प्रॉपर तयार होतो आणि प्रॉपर निघतोसुद्धा. नाही तर काय होते की हातातून गळते किंवा पीठ सैलसर झालं की आपण त्यामध्ये बेसन गव्हाचं पीठ घालतो, त्यामुळे त्याची चव चालल्या जाते. पण अशा पद्धतीने जर तुम्ही उडदाच्या डाळीचा वडा बनवाल तर नक्कीच परफेक्ट होणार. तर नक्कीच मी बनवलेला हा डाळीचा वडा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.